ज्या लाडक्या बहिणींची KYC राहिलेली आहे त्या लाडक्या बहिणी जर KYC करायला गेल्या किंवा ज्यांची KYC चुकीची झालेली आहे त्या रिटर्न KYC करत असेल तर या ठिकाणी त्यांना आहे की नाही या दोन्हीपैकी या ठिकाणी कोणता ऑप्शन निवडायचा, प्लस नाही हा ऑप्शन जर निवडायचा झाला तर तो ऑप्शनच या ठिकाणी अवेलेबल होत नाहीये, म्हणजेच सिलेक्ट होत नाहीये. तर यावरती काही तोडगा आहे का याच्या संदर्भातली माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला हाईप मात्र नक्कीच करा. कमेंट बॉक्समध्ये लिंक पिन केलेलं आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की पोर्टल कशा पद्धतीने असणार आहे. तर या ठिकाणी येथे क्लिक करा, हा जो सुरुवातीलाच या ठिकाणी ऑप्शन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पण त्यावर क्लिक करण्या अगोदर इथं कोपऱ्यामध्ये तुम्ही पाहू शकता, तुम्ही जर मोबाईलमधून फॉर्म भरत असाल तर 3 डॉट आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि खालच्या साईडला स्क्रोल करत यायचं आहे. तुम्हाला इथं डेस्कटॉप साईट किंवा डेस्कटॉप मोड हा तुमच्या मोबाईलमध्ये ऑप्शन असणार आहे, तो ऑप्शन तुम्ही क्लिक करायचा आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमची जी डेस्कटॉप साईट आहे ती मोठ्या लेवलमध्ये होणार आहे. तर या ठिकाणी डेस्कटॉप साईट आहे ती ऑन झालेली आहे, तुम्ही पाहू शकता लार्ज स्क्रीन आहे, तर ही स्क्रीन बघा तुम्ही. त्यानंतर या ठिकाणी येथे क्लिक करा हा ऑप्शन आहे आणि त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि पुन्हा तुम्ही ही e-KYC आहे ती योग्यरित्या करायची आहे. लाडकी बहीण योजनेची लेटेस्ट अपडेट काय आहे, होय करायचं की नाही करायचं, e-KYC योग्यरित्या 5 मिनिटांमध्ये घर बसल्या मोबाईलमध्ये कशी करायची जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहून घ्या.